काय कामाची लागून गेले मीच करते सगळं माणसे बोल काय करते सगळं अग बाई शांत बस आणि काय गेट टावळे तुला कोणी सांगितलं मी गुसुगल्या लावले ते अग मी टावळी आणि तू काय चवळी का तुझं काय माहित नाही का तुला कोणी सांगितलं ऐक ऐक तुला कोणी सांगितलं इनी चुगल्या लावलेल्या आओ आतापर्यंत चार बायका बोलल्या मला मी कशाला सांगू एक मिनिट तुला चार बाईक बोलले ना तू स्वतःच्या डोळ्याने तर नाही पाहिलं मी चुकलेला होता ना मग तू बोलू कस काय शकतीच्या बायकांनी तुझं नाव कस काय घेतलं मला काय माहिती असून त्यांची दुश्मनी माझ्या सोबत शांत बस शांत बस तू इकडं उभं तू लगेच बांधायला लागली इकडं लगेच आल्या तुझ्या दुश्मन मला माहिती तुझ्या त्या का दुश्मन शांत बस म्हणलं तुला एकदा हे बघ पायल ती काही जर म्हणली असेल ना तर मी माफी मागते तिच्या बदल्यात आणि मी ती परत काय असं करणार नाही मी याची गॅरंटी घेत oh, तुम्ही का माफी मागताय काय माफी मागायची माफी मागायची गरज नाहीये आग तुझं काही माहित नाही का मला काय काय होतं आधी ते काय काय होत सांग बरं मला ऐकायचं उगस नाही त्या बोलल्या त्या चौघांच्या चौगीच्या पोरांना कसं फिरवलंय ना सगळं मला माहिती आहे नका कोणाला फिरवलं नाव सांग बर पोहराचं बघतेस त्याच्याकडे मग असं काही तुला काही माहितीच नाही काय केलं कुठ खाय मी काहीच नाही केलं मग हे काय म्हणते चुगल्या ह्याच्या चुगल्या केल्या न माफी माग तिला आणि पुन्हा करणार नाही असं काय मन मी करणार नाही पुन्हा काय मी पुन्हा कधीच असं काही करणार नाही सॉरी आता तुझं ना लग्न झाले म्हणून ते तुला सोडून नाही तर बघितली असती चांगली तुला बरं जावा जा पायल जा मी तुला समजून सांगते बावळट हा नाही तिथं कसं का थोबाड उचकती तुझं हा आता वटवट -वट करत राहते बाहेर पण तीच शेण खातीस का हा अगं जरा नीट राह की वैताग आणला बघ तू नुसता घरात आणला होता आता बाहेरची पण भांडणं घेऊन यायला लागली काम कर धर बड